नमस्कार, मी डॉक्टर निलेश. आज एक इंटरेस्टिंग केस घेऊन आलोय. केस आहे डायबिटीज बद्दलची. आणि डायबिटीजला आपण असं ओळखलं जातो की हा सगळ्या आजारांचा कुठेतरी मूळ असतो, कारण डायबिटीज एकदा झाला की तो संपूर्ण शरीराला कुठेतरी पोखरत असतो आणि त्याच्यामुळे शरीरावरती वेगवेगळे साईड इफेक्ट दिसत असतात. आजची केस अशीच आहे. Solapur Akluj वरनं केस आहे. Dr. Abhijit Magar सरांनी पेशंटला ट्रीट केले. पेशंट आहेत Mr. Pradeep. Pradeep ji जेव्हा Madhavbaugमध्ये आले त्यावेळेस त्यांचे पाय खूप दुखत होते, वजन सारखं कमी होत चाललं होतं, साखर कुठेतरी कंट्रोलला येत नव्हती. या सगळ्या तक्रारी घेऊन ते Madhavbaugमध्ये आले. अभिजित सरांनी त्यांचं चेकअप केलं आणि त्यानंतर त्यांना Madhavbaugमधले विशेष डायबिटीसचे Treatment दिल्या. त्यानंतर परिणाम असा झाला की साखर कंट्रोलला यायला लागली, साखरेची सगळी औषधं बंद झाली. त्याचबरोबर थकवा जो वाटत होता, वजन सारखं जे कमी होत होतं, या सगळ्या गोष्टींना कुठेतरी पूर्णविराम मिळाला आणि पेशंटला खूप आनंदी सगळ्या गोष्टी दिसायला लागल्या. सो अशीच केस आहे, बघूया सरांचं प्रेझेंटेशन काय होतं. प्रदीपजी जेव्हा Madhavbaugमध्ये आले तेव्हा सारखं वजन कमी होत चाललं होतं, अशक्तपणा होता, पाय भरपूर दुखत होते, डायबिटीज गेल्या 10 वर्षांपासून होता आणि त्यासाठी ॲलोपॅथीचे औषध देखील चालू होते. आल्यानंतर सरांनी त्यांचं चेकअप केल्यानंतर वजन 58.1 दिसलं, ब्लड प्रेशर 142/80 पर्यंत होतं, Fasting Sugar 126, जेवणानंतरची 184, HbA1c 6.2 होतं, पण त्यासाठी ॲलोपॅथीची औषध घ्यायला लागत होती, ग्लायकोमेट 500 1 OD. पण तरीही कुठेतरी जे थकवा होतं, त्रास होता, ते कुठेही कमी होताना दिसत नव्हते. म्हणून Madhavbaugमध्ये आल्यानंतर अभिजित सरांनी त्यांना विशेष पंचसूत्री Treatment सांगितली, ज्याच्यात डायबिटीसचे विशेष Panchakarma सांगितले, आहारासाठी प्रमेय नावाचा डाएट बॉक्स, स्वतःची मॉनिटरिंग कशी करायची त्याचं गायडन्स, ॲलोपॅथीचे जे औषध चालू होतं ते टप्प्याटप्प्याने कसं बंद करायचं आणि एक्सरसाइज अँड stress management या सगळ्या गोष्टींचं गायडन्स केलं. सरांनी या सगळ्या गोष्टी छान समजून घेतल्या आणि फॉलो केल्या. त्यात वजन 58 वरनं 54 वरती कुठेतरी स्टेबल झालं. त्यानंतर ब्लड प्रेशर देखील नॉर्मलला आलं, जे 142/80 होतं ते 124/78 पर्यंत आलं. Sugar लेवल्स नॉर्मलला आल्या. HbA1c 6.2 वरनं 5.6 पर्यंत पोहोचलं आणि हे सुद्धा ॲलोपॅथीचं औषध पूर्णपणे बंद केल्यानंतर ही खूप मोठी अचीवमेंट होती. आपण बघतोय ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करण्यामध्ये जेवणाची पथ्य पण खूप मोठा वाटा असतो. सो प्रदीप सर नेहमी हे त्यांच्या जेवणाचे फोटो Madhavbaug पर्यंत अपडेट करत होते. MIB pulse app हे असं एक विशेष ऍप्लिकेशन आहे ज्याच्यात आपल्या तब्येतीची काळजी कशी घ्यायची याच्यासाठी मॉनिटरिंगच्या वेगवेगळ्या गोष्टी आपण ठेवलेल्या आहेत, ज्याच्यात आहाराचं मार्गदर्शन करण्यासाठी तुम्ही काय आहार कशा पद्धतीने कुठल्या वेळेस घेताय याचा आपण गायडन्स करत असतो, मॉनिटरिंग करत असतो. सो HbA1c 6.2 वरनं 5.6 पर्यंत पोहोचलं. गोष्ट इम्प्रुव्हमेंटची इथे नाही थांबली. पुढे सगळ्यात महत्वाची ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट, ज्याच्यात 75 ग्रॅम ग्लुकोज किंवा 15 चमचे साखर देऊन 2 तासानंतरची साखर चेक केली जाते, ती देखील प्रदीप सरांची 122 आली. ही खूप मोठी अचीवमेंट आहे आणि त्याच्यासाठी खूप खूप अभिनंदन प्रदीप सर. तुम्ही ज्या सगळ्या गोष्टी छान वेळोवेळी फॉलो केल्या त्याबद्दलचा तुमचा सत्कार आणि सन्मान, हे मेडल खास तुमच्यासाठी त्याबद्दलचं.
आता तुम्ही जर का अकलूजवरनं हा व्हिडिओ बघत असाल तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन की तुम्ही Dr. Abhijit Magar सरांना भेटू शकता. तुमचा ब्लड प्रेशर, डायबिटीज या सगळ्या आजारांवरती गायडन्स मिळू शकतो. या आजारातनं तुम्ही इझिली बाहेर पडू शकता. त्यासाठी क्लिनिकला एकदा अवश्य भेट द्या. क्लिनिकचा ऍड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवरती आता दिलेला आहे. एवढंच नाही, तुम्ही फेसबुक, इंस्टाग्राम आणि युट्यूबवरनं देखील क्लिनिकला कॉन्टॅक्ट करू शकता. त्यामुळे तुम्हाला जे काही आजार आहेत त्यातनं बाहेर पडण्यासाठी क्लिनिकला एकदा व्हिजिट करा. Thank you very much.